तासगाव शहराचे पस्तीस वर्ष नगराध्यक्ष राहिलेले वस्ताद मारुती बाळा पाटील आणि तासगाव शहराचे भाग्यविधाते पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष कैलासवासी डी एम बापू पाटील यांच्या विचारांचा वसा आणि वारसा समर्थपणे चालू ठेवणारे माजी नगरसेवक दिग्विजय भैया पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ दिपालीताई पाटील ह्या तासगाव नगरपालिका नगराध्यक्षपदासाठी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटाकडून इच्छुक असून त्यांनी या अगोदर तासगाव नगरपालिकेत महिला उपनगराध्यक्षा म्हणून त्यांनी चार वर्ष चांगले उठावदार काम केलेले आहे. त्या स्वामिनी वुमन्स फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी या माध्यमातून महिलांसाठी उल्लेखनीय काम केलेले आहे. उत्तम संघटक असणाऱ्या दिपालीताई पाटील या विविध उपक्रमाच्या माध्यमातून नेहमीच महिलांच्या संपर्कात राहिलेल्या आहेत. मागील नगरपालिका निवडणुकीत त्या तासगाव शहरातून सर्वाधिक मताधिक्याने निवडून आल्या होत्या. त्यामुळेच महिलांसह सर्वच स्तरातून त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. जर त्यांना उमेदवारी मिळाली तर त्या चांगल्या मताधिक्यांनी विजयी होतील असा त्यांना विश्वास आहे. तासगांव Live News Marathi.